आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का हे कसे जाणून घ्यायचे? तुम्हालाही असाच प्रश्न तुमच्या मनात येतो का की मी इतकी स्वामी सेवा करतो किंवा मी इतकी स्वामी सेवा करते, तर स्वामी सेवा माझी स्वामीपर्यंत पोहोचत आहे की नाही? हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ह्या पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. असे काही पॉइंट मी तुम्हाला सांगितले आहे जे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यासोबत घडत असतात आणि प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या मनात हे विचार येत असतात, स्वामीपर्यंत माझी सेवा पोहोचत आहे की नाही, स्वामी माझी सेवा स्वीकार करत आहेत की नाही, असे विचार प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या मनात येत असतात. तर तुमच्याही मनात जर का असाच प्रश्न येत असेल तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. खूप महत्त्वाचे पॉइंट आहे. आपली सेवा स्वामीपर्यंत पोहोचते किंवा नाही हे कसे ओळखायचे? तर सर्वात आधी तर स्वामी समर्थ महाराज ह्या काही पाहण्याचा विषय नाही आणि स्वामी समर्थ महाराज ह्या काही खाण्याचा विषय नाही. म्हणजे कसं असतं ना, एखादी वस्तू आपण केव्हा सजीव समजता की हा ही वस्तू आहे, केव्हा जेव्हा ती आपल्याला दिसते किंवा जेव्हा आपण तिला स्पर्श करता किंवा जेव्हा आपल्यासोबत कोणी बोलतं तेव्हा आपण एखाद्या माणसाची साक्ष किंवा एखाद्या माणसाची उपस्थिती आपण म्हणतात की आहे. पण स्वामी तर आपल्याला दिसतही नाही, स्वामींना आपण स्पर्श सुद्धा करू शकत नाही किंवा स्वामी आपल्यासोबत बोलतही नाही. बघा, बोलतात स्वप्नाच्या माध्यमातून बोलतात, बरोबर आहे. मग पूर्ण तुम्ही हे व्यवस्थित ऐका, तुम्हाला समजेल मी ह्या काय विषय म्हणत आहे. तर स्वामी आपल्यासोबत कधी बोलत नाही, स्वामी आपल्याला कधी दिसतही नाही. आपण त्यांची पूजा हे मूर्ती रूपात करतो. बरेचसे असे भाग्यवंत लोक आहे आणि त्यांचे नसीब म्हटले तरी चालेल की तशाच लोकांना स्वामी दिसतात, बाकी प्रत्येक व्यक्तीला स्वामी दिसत नाही. तर याचा अर्थ असा नाही की स्वामी नाहीये म्हणून. स्वामी आहे, स्वामी प्रत्यक्ष नसून अप्रत्यक्ष रूपात आपल्याजवळ आहे, हे तर तुम्ही सर्व मान्य करतात. तर असे काय संकेत आहे स्वामी समर्थ महाराजांचे की जेणेकरून आपल्याला ह्या विश्वास होईल की आपली सेवा हे महाराजांना स्वीकार होते आहे आणि स्वामींना आपली सेवा हे आवडत आहे. तर बघा, ज्या वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो, बऱ्याच वेळा कोणी अभिषेक करतात स्वामींचे, कोणी सारामृत वाचत असतात किंवा कोणी स्वामी समर्थ महाराजांच्या माळा करत असतात. तर बघा, बऱ्याचशा लोकांना सवय असते स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करताना किंवा स्वामींची माळा करताना डोळे बंद करून आपण माळा करतो, बरोबर आहे. पण कधीतरी आपण डोळे खोलून सुद्धा स्वामींना हडचकन पाहतो की स्वामी काय करत आहे म्हणून. हे बऱ्याचशा सेवेकऱ्यांना सवय असते. बरं, मला तरी आहे, तुम्हाला आहे की नाही तुम्ही कमेंट करून सांगा मला.
तर आपण बऱ्याच वेळा स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करत असतो तरी एखाद्या वेळेस स्वामींकडे पाहत असतो, वाचन करता करता आपलं लक्ष स्वामींकडे जाते आणि ज्या वेळेस आपण स्वामींची सेवा म्हणजे अभिषेक, माळा किंवा वाचन करत असतो आणि त्यावेळेस जेव्हा आपली नजर स्वामींकडे जाते आणि त्यावेळेस एकदम अचानक त्यांना पाहून आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. ते अश्रू असे नाही बरं की माझा मुलगा खूप चिंतेमध्ये आहे, माझ्या मुलाचं लग्न जुळत नाही आहे, माझ्या मुलीचं लग्न जुळत नाही आहे, म्हणजे आपली जे सांसारिक चिंता असते त्याच्या कारण डोळ्यामध्ये अश्रू येणे ते नाही म्हणत आहे मी. हे तुम्ही पूर्णपणे लक्षात घ्या. मी असं म्हणते की ज्या वेळेस आपण सेवा करत असतो आणि आपल्या मनामध्ये एक भाव उत्पन्न होतो की आपण स्वामींच्या फोटोकडे किंवा स्वामींच्या मूर्तीकडे पाहून एकदम भावूक होऊन आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात, तर याचा अर्थ असा की तुमची सेवा हे स्वामींना मान्य होत आहे आणि स्वामी देखील तुम्हाला ह्या वेळेस बघत आहे आणि स्वामी सुद्धा तुम्हाला आठवण करत आहे. तर ह्या एक महत्त्वाचा पॉइंट की तुमची सेवा स्वामीपर्यंत पोहोचत आहे. दुसरं असं, बऱ्याच वेळा काय होते, आपण एखाद्या जागेवरती कुठे जात असतो किंवा एखाद्या व्यक्तीसोबत आपण बोलत असतो. जसं तुम्हाला एक उदाहरण देते, मला जायचं आहे कुठेतरी बाहेर, मला खूप लेट होत आहे आणि मला जाणंही खूप गरजेचं आहे आणि मला 10 ते 15 मिनिटं तिथे होऊन गेले आहे, मी रिक्षाचा वेट करत आहे तरी मला रिक्षा मिळत नाही आहे. आणि हे सवय प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांना आहे. स्वामी मला लवकर रिक्षा मिळू द्या, मला खरंच लवकर जायचं आहे, स्वामी माझं हे काम होऊ द्या, खूप महत्त्वाचं आहे, असं आपलं बोलणं हे स्वामींसोबत सारखं सारखं चालू असते. आणि त्यावेळेस जेव्हा मला खरंच रिक्षाची गरज आहे आणि तेव्हा रिक्षा अचानक येते, एकतर त्या रिक्षावरती श्री स्वामी समर्थ लिहिलेलं असतं किंवा भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहिलेलं असतं, आणि तसं नाही लिहिलेलं असलं तरी आपण त्या रिक्षाला थांबवतही नाही, तरी पण रिक्षा येऊन आपल्याजवळ उभी राहते जशी ते आपल्याकरताच कोणी पाठवली आहे आणि एकदम आपण त्यामध्ये बसतो. तो देखील संकेत आहे की आपण आपल्या स्वामींसोबत जे मनामध्ये बोलत आहे की स्वामी मला आता याची गरज आहे आणि ती वस्तू आपल्यासोबत घडत असली तर ह्या देखील संकेत आहे की तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत आहे आणि कुठे ना कुठे आंतरिक संवाद तुमचा ह्या स्वामींसोबत चालत आहे. ह्या एक पॉइंट आहे. त्यानंतर तुम्ही सेवा करतात, बऱ्याच वेळा काय होते, एखादा पाठ आपण वाचतो किंवा स्वामींची आरती आपण म्हणत असतो आणि आपण एकदम प्रेमळ मनाने आणि प्रेमळ भावनेने स्वामीकडे पाहत असतो. खूप म्हणजे ते प्रेम वेगळंच असतं ज्यावेळेस आपण स्वामींजवळ बसतो तेव्हा, आणि त्यावेळेस एकदम मनामध्ये तुमचा भाव जागृत होतो आणि त्या क्षणाला अचानक ते फूल खालती पडतं. तो देखील संकेत आहे स्वामी समर्थ महाराजांचा की तुमची सेवा किंवा तुमचं जे प्रेम तुम्ही स्वामींना प्रेमाने पाहत आहे तसंच स्वामीही तुम्हाला पाहत आहे आणि स्वामी ते तुम्हाला एक संकेत देतात की तुम्ही जे स्वामींकरता तुमच्या मनात जे भाव प्रगट होत आहेत तसेच भाव स्वामींच्या मनातही तुमच्याकरता प्रगट होत आहे. ह्या देखील एक संकेत आहे. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण स्वामी सेवा करत असतो आणि आपण ना स्वामींसोबत बोलत असतो. प्रत्येक स्वामी सेवकऱ्यांना सवय असेल स्वामींसोबत बोलण्याची, मनातली गोष्ट सांगण्याची किंवा आपल्यासोबत काय घडलं ते सांगण्याची. एखाद्या वेळेस आपण स्वामींसोबत बोलतो, कोणी नसतं बरं, बरेचसे लोक आपल्याला वेड्याच्या गणतीतही काढत असतील, जे नास्तिक आहे ते त्यांना काढू द्या, आपल्याला काही फरक नाही पडत, कारण त्यांना ती वस्तूच माहिती नाहीये ना, ते तसे जुळलेले नसतात स्वामींसोबत किंवा इतर कोणत्याही देवतासोबत. आणि आपण ज्या वेळेस आपल्या स्वामी आईसोबत बोलत असतो आणि बोलता बोलता अचानक स्वामी काहीतरी संकेत देतात, जसं की अचानक फूल एकदम येऊन खालती पडतं, तर तो सुद्धा संकेत आहे की जे तुम्ही बोलत आहात ना ते स्वामी सर्व ऐकत आहे, स्वामींना तुमचं सर्व समजत आहे. म्हणजे हे तुम्ही ठामपणे विश्वास करा की स्वामी तुमच्या प्रत्येक गोष्टीला लक्ष देऊन ऐकत आहे. ह्या देखील एक खूप महत्त्वाचा संकेत आहे. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं, स्वामी सेवा करत असताना आपल्याला ना एखादी आपण लाईन वाचतो किंवा आपण आरतीतलं एखादं कडवं जे असतं ते वाचत असतो किंवा आपण tarak mantra वाचत असतो, म्हणजे tarak mantra म्हणत असतो आणि अचानक आपल्या अंगावरती शहारे येतात. एकदम अंगावरती तुम्ही काय म्हणतात म्हणजे शहारे येतात, काट्यासारखं अंग काटे मारून येतं ना, तसं आपल्याला होतं अचानक सेवा करत असताना. तर ह्या देखील संकेत आहे की आपली सेवा ही स्वामी आईपर्यंत पोहोचली आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा आपण स्वामींजवळ बसतो आणि अचानक दिवा, जे दिव्याची ज्योत जे असते ते एकदम खूप वाढते. म्हणजे छोटासा दिवा लावलेला असतो आपण आणि जशी जशी आपण सेवा एकरूप करून करत असतो तशी तशी ते दिव्याची ज्योत हे खूप जास्त मोठ्या वेगात प्रज्वलित होत असते. तो देखील संकेत आहे तुमची सेवा ही स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचली. त्यानंतर बऱ्याच वेळा आपण स्वामींसोबत बोलत असतो किंवा स्वामींची सेवा करत असतो आणि अगरबत्ती आपण लावली आहे स्वामींजवळ, पण तिची जी स्मेल आहे, तिची जी सुगंध आहे ती वेगळी आहे आणि आपल्याला वेगळीच सुगंधाचा अनुभव होतो. बऱ्याच वेळा बऱ्याचशा सेवेकऱ्यांना हिना अत्तरचा सुगंध येतो, ते सुद्धा साक्ष आहे स्वामींची तिथे असण्याची. मी सांगते काय, स्वामींना आपण आपल्या डोळ्यांच्या समोर नाही पाहू शकत, कारण स्वामी प्रत्यक्ष रूपात खूप कमी सेवेकऱ्यांना दिसतात, भाग्यवान असतात की त्यांना दिसतात, पण अप्रत्यक्ष रूपात प्रत्येक वेळी स्वामी आपल्याजवळ हे असतातच. आणि ज्या वेळेस आपल्याला हिना अत्तर किंवा वेगळाच काहीतरी सुगंध येतो त्यावेळेस ती सुद्धा साक्ष आहे की स्वामी तिथेच आहे आणि स्वामी तुम्हाला ऐकत आहेत आणि स्वामी तुमची प्रत्येक सेवा हे स्वीकार करत आहे. आणि बघा, बऱ्याच आणि खास करून आपण स्वामी सेवा करतोय आणि स्वामींना आपली सेवा आवडत आहे, तेव्हा आपल्यासोबत काय घडत असते माहिती आहे का? एखाद्या वेळेस आपण कोणासोबत बोलतो तर आपण बोलताना ह्या विचार करायला लागतो की मी एखादा शब्द जर का चुकीचा बोलला तर ह्या व्यक्तीला त्रास होईल. म्हणजे आपण आपले शब्द जे असतात ना ते सुद्धा खूप म्हणजे विचार करून करून त्या शब्दांचा वापर करतो आणि आपल्या मनात सारखा सारखा ह्या विचार येत असतो की आपण जे बोलतोय त्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखलं नाही पाहिजे, कारण ते आपल्या स्वामीला आवडत नाही. आणि असा विचार आपल्या मनामध्ये सारखा सारखा येत असतो ना, तर ह्या एक संकेत आहे की स्वामींना आपण खरंच खूप आवडतो आणि स्वामी आपली प्रत्येक सेवा हे मान्य करत आहे आणि स्वामी आपल्याला आपल्या प्रारब्ध भोगातून आपले जे प्रारब्धाचे कर्म आहे त्याच्यामधून हळूहळू हळू आपले जे कर्म आहे ते मायनस करत आहे आणि स्वामी त्यांच्या जवळ घेत आहे. हा खूप मोठा संकेत आहे. दुसऱ्यांना जेव्हा दुःख होतं आणि त्या दुःखाची चाहूल आपल्याला लागती आणि ते दुःख ऐकून आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतं, ह्याही शुभ संकेत आहे की स्वामी आपल्याला कळत आहे आणि स्वामी आपल्याला खूप चांगले निष्कपट व्यक्ती बनवत आहे. हे जो सच्चा भक्त असतो ना त्याच्यासोबत ह्या सर्व वस्तू होतच असतात. आणि बऱ्याच वेळा काय होते बघा, आपण जेव्हा स्वामींची सेवा करत असतो ना आणि ज्या वेळेस आपण स्वामींसमोर दिवा लावतो, स्वामींसमोर पूजा करतो, अगरबत्ती धूप दीप प्रज्वलित करतो, दिवा आपण लावत असतो आणि अचानक म्हणजे एकही मिनिट नाही, एकही मिनिट खूप जास्त आहे, 15 ते 20 सेकंड होता आणि तेवढ्याच काळात 15-30 सेकंडच्या आतमध्येच तुमच्या दिव्यामध्ये फूल बनतं, तर तो देखील संकेत आहे की तुमची सेवा हे स्वामींपर्यंत पोहोचत आहे. बरेचसे लोक म्हणतात तेलाचा दिवा प्रज्वलित केला तर त्याच्यामध्ये केमिकल असते, त्यानुसार फूल बनत असते, हे तर सर्व अंधश्रद्धा आहे. नाही बघा, तुम्ही बनवून पहा, तुम्ही एकही देवाचं नाव घेऊ नका, एकही मंत्र घेऊ नका आणि तुम्ही दिवा पेटवा आणि तेव्हा बघा फूल बनेल, पण खूप लेट बनते, लगेच बनत नाही. बाकी फूल हे स्वामी सेवा करत असताना बनतच असते. ह्या तुम्ही अनुभव घेतला असेल तर मला नक्की कमेंट करा, कारण स्वामी संकेत देत असता. आणि कसं असते माहिती आहे का, ज्या वेळेस आपण स्वामी सेवा करत असतो ना आणि ज्या वेळेस आपल्याला स्वामीची ओढ लागते त्यावेळेस आपल्याला दुसरं काहीच दिसत नाही. आपल्याला आपण कुठेही गेलो आणि जरी आपल्याला आपल्या स्वामी आईंचा म्हणजे फोटो एखाद्या गाडीवरती किंवा लोगो गाडीवरती दिसतो किंवा अशक्य हे शक्य करतील स्वामी हे लाईन जरी आपल्याला दिसली ना तरी आपल्याला असं वाटतं स्वामी आपल्या सोबत आहे. आणि तेव्हा अचानक आपल्या मनामध्ये भावुक स्वभाव होऊन जातो आपला ना, आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात किंवा आपल्याला खूप आनंद होतो की स्वामी माझ्या सोबत आहे. तोही संकेत आहे की स्वामी तुमच्या सोबत आहे आणि स्वामी तुमची प्रत्येक सेवा हे स्वीकार करत आहे.
तुम्हाला एक सांगते, ज्या वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांचे सारामृताचा पाठ वाचन करतो बघा, त्यामध्ये स्वामी सुताचा अध्याय आहे, तो खूप मोठा आहे. बरेचसे जे नवीन सेवेकरी असतील त्यांना थोडासा वाचन करताना त्याला आवडत नसेल, कारण खूप मोठा अध्याय आहे. पण तो अध्याय स्वामी सुताचा जेव्हा तुम्ही वाचतात आणि ज्या वेळेस त्याच्यामध्ये वर्णन होतं की स्वामी सुत ह्या स्वामींचं मरण न पाहण्याकरता स्वामींजवळ येत नाही आणि स्वामींना त्या अवस्थेत पाहण्याकरता तो स्वामींजवळ येत नाही, शेवटी तो त्याचा जीव सोडून देतो. स्वामी त्याला किती वेळा म्हणता तू ये ये, पण त्याला त्या अवस्थेत स्वामींना पाहायचं नसते, कारण स्वामींनी त्याला सांगितलं असते की आता तू हे सर्व सांभाळ, आमच्या समाधीचा वेळ झाला आहे, आणि त्याला ते मान्य नसतं आणि स्वामींच्या आधी त्याचा जीव जातो. ते कथा वाचताना बघा, जेही स्वामी सेवेकरी असतील तो अध्याय सर्वांना वाचन करण्याकरता खूप आवडेल, खूप जास्त आवडेल. आणि हे सुद्धा एक निशाणी आहे, स्वामींच्या तुम्ही खूप जवळ आहात आणि खरंच तुम्हाला स्वामी भक्ती ही आवडत आहे आणि स्वामींनाही तुम्ही आवडत आहात. कारण तो अध्याय वाचताना प्रत्येक जो स्वामी सेवेकरी आहे त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतो म्हणजे येतो, इतका महत्त्वाचा तो अध्याय आहे. आणि बाकी ज्याला आवडत नसेल ना त्याला अजून मेहनत करायची गरज आहे स्वामी सेवेमध्ये, कारण स्वामी समर्थ महाराजांना समजणे खूप मोठी गोष्ट आहे. तर हे असे काही पॉइंट आहे बघा की जे तुमच्यासोबत घडत असतील आणि तुम्हाला मनात प्रश्न येत असतील की माझी सेवा स्वामीपर्यंत पोहोचते किंवा नाही, तर ह्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत जर का होत असतील तर हे संकेत आहे की तुमची सेवा ही स्वामीपर्यंत पोहोचत आहे. बघा, प्रत्येक वेळा स्वामी आपल्या सोबत असतात आणि याच्याकरता सर्वात जास्त महत्त्वाचा पॉइंट तर ह्या आतापर्यंत तुमच्यासोबत काहीच झालं नसेल आणि ह्या एकही पॉइंट झाला असेल तर समजून घ्या की खरंच स्वामी तुमच्या क्षणोक्षणी तुमच्यासोबत आहे. तर तो असा की आपल्याला खूप टेन्शन असतं, आपल्याला समजतच नाही की काय करायचं आहे, काय होईल. म्हणजे आपण स्वामींजवळ बसतो, आपण स्वामींना सांगतो, ते काम खूप अडकलेलं असतं, त्याचा मार्गच दिसत नाही की काय होईल, काही समजत नाही. त्यावेळेस एखाद्या टायमाला स्वामी आपल्याला सपनात येऊन दर्शन देता किंवा आपण स्वामींसोबत समोर बसून आपण त्यांची सेवा करत असतो ह्या संकेत देता, किंवा जो प्रश्न आहे तो अचानकपणे त्याचं असं उत्तर आपल्याला कोणाकडून मिळून जाते किंवा अचानकच जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जातो. तर ह्या सुद्धा संकेत आहे की स्वामी तुमची सेवा मान्य करत आहे. बऱ्याच वेळा दोन असे कामं असतात की आपल्याला विचार पडतो की मी काय करू, हे काम करू, हे माझ्याकरता योग्य आहे किंवा दुसरं माझ्याकरता योग्य आहे. बऱ्याच वेळा होतं असं आणि त्यावेळेसच आपण स्वामींना सांगतो, स्वामी काय करू? आणि अचानकच असं होतं ना की एखादा व्यक्ती तुमच्याजवळ असा येऊन जातो की तो त्याच विषयीवर ते बोलतो आणि तो तुमच्या मनामध्ये ठामपणे ह्या विषय जागृत करून देतो की भाई तू हे हे काम कर, तुझं हे काम योग्य होणार आहे. तेव्हा तुम्हाला ते दोन रस्ते न निवडता तुमचा एक रस्ता ह्या फायनल होऊन जातो की नाही मला तर बिझनेसच करायचा आहे, नोकरी करून फायदा नाही. बऱ्याच वेळा होतं ना असं की मी नोकरी करू की बिझनेस करू, पण आपल्याला संकेत स्वामी हे देतच असतात. पण कसं आहे माहिती का, स्वामी आपल्याला संकेत देतात, स्वामी आपली सेवा मान्य करतात. पण हे जेवढे मी पॉईंट तुम्हाला सांगितले आहे ह्या पॉईंटमधला एकही जर का तुमच्यासोबत घडत असेल तर नक्की समजा की तुमची सेवा हे स्वामीपर्यंत पोहोचत आहे. आणि बघा, तुमच्या मनामध्ये दुसऱ्याच्या दुखाला पाहून तुम्हाला दुःख होत असेल तरी तुम्ही स्वामींच्या जवळ आहे. तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांना दुखी पाहून तुम्हाला हसू येतो किंवा तुम्हाला आनंद होतो तर अजूनही तुम्ही स्वामींच्या जवळ आले नाही आणि अजूनही तुम्ही स्वामीला समजू शकले नाही आणि कदाचित तुमची सेवा देखील स्वामींना आवडत नसेल. जे तुम्ही सेवा करत असणार त्याचा तुम्हाला स्वामी अनुभव देऊन बाजूला होऊन जात असतील, कारण आपण स्वामी सेवामध्ये अनुभव घेण्यासाठी आलोय, बरोबर आहे. पण स्वामी आपल्याला अनुभव देता कशासाठी, की आपल्या जीवनाचं सार्थक झालं पाहिजे. तर बघा, असे हे पॉइंट आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही मला कमेंट करून सांगा. अजून कोणते असे पॉइंट आहे की जे आपल्यासोबत घडले तर स्वामीपर्यंत आपली सेवा पोहोचत असते. मी काही विसरत असेल मलाही सांगा. माझ्यासोबत ज्या ज्या गोष्टी घडतात त्या त्या मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि तुमच्यासोबतही असं घडतं का कमेंट करून सांगा. चुकलं असेल बोलताना तर माफ करा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराज तुमची सर्वांची सर्व चांगली इच्छा पूर्ण करो अशी आपल्या स्वामी आईंना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.